राज्य शासनाने व केंद्र शासनाने संपूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्वे करून अपंग कल्याण विकास महामंडळ, दिव्यांग, अंध, अपंग, मतिमंद, अस्थिव्यंग, निराधार, मूकबधीर, कर्णबधीर व ज्येष्ठ नागरिक, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला असतील, विधवा महिला असतील, शासनाच्या सवलती अंतर्गत शासनाच्या विविध सोयीसुविधाच्या माध्यमातून सर्व तलाठी कार्यालय असतील, पंचायत समिती, तहसील कार्यालय, जिल्हा दि जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय अधिकार्यालय, संपूर्ण जिल्ह्यामधील त्या मुख्यालयी राहणारा राहण्यासाठी देखील तलाट्यांना आदेश पारित करावे, जेणेकरून ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अधिकारी वेळेवर उपलब्ध नसल्या कारणाने शासनाच्या विविध सोयीसुविधा सवलती मिळावा ही भूमिका, ही हे आग्रह घेऊन आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व जनता आशा घेऊन शहरामध्ये दाखल होते, परंतु अधिकारी उपलब्ध नसल्या कारणाने विविध सवलती मिळत नाही. या सर्व सवलतींपासून ते वंचित राहतात. म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय आणि संबंधित सर्व अधिकारी वरिष्ठ यांनी तात्काळपणे दखल घेऊन या सर्व ज्येष्ठ नागरिकांना, अपंगांना त्वरित न्याय मिळवून द्यावा ही आग्रहाची नम्र विनंती.